नमस्कार, तुम्ही पाहतात हवामान अंदाज आणि बातम्या. मी किरण वाघमोडे तुमचं सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. आज 7 मार्च आहे ना, आज आपण पाहूयात की हा पूर्वमोसमी पावसाचा जो काळ आहे मार्चपासून ते मेपर्यंतचा किंवा उन्हाळी पावसाचा काळ म्हणू शकता. तर या दरम्यान राज्यातील हवामान कसं राहील, पाऊसमान कसं राहील, तापमान कसं राहील, त्याची डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मान्सूनबाबत आपण आपला पहिला अंदाज आपल्या या चॅनलवरती प्रसारित केलेला आहे. अजूनपर्यंत पाहिलं नसेल तर चॅनलवरती तो व्हिडिओ उपलब्ध आहे. हा व्हिडिओ झाल्यानंतर तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अजूनही अल निनो सक्रिय आहे. आता हळूहळू त्याची तीव्रता ओसरत चालली असली तरीसुद्धा त्याची सक्रियता अजूनही टिकून आहे. आणि सोबतच जागतिक तापमान वाढ या दोन्ही गोष्टी मिळून आपल्याला या पूर्वमोसमी पावसाच्या काळामध्ये किंवा या उन्हाळ्यामध्ये मार्च ते मेपर्यंत राज्यात नेहमीपेक्षा तापमान जास्त राहील आणि खूप जास्त आपल्याला उष्णतेच्या लाटासुद्धा पाहायला मिळतील. अगदी नंदुरबार, धुळे, नाशिकपासून ते इकडे पुणे, सांगली, सातारापर्यंत किंवा कोल्हापूरचे भाग असतील, सोलापूर आहे, संपूर्ण मराठवाडा आहे, विदर्भाचे भाग आहे, जळगाव आहे, सगळीकडेच या उन्हाळ्याच्या काळामध्ये तीव्र उष्णलाटा आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. कोकणातही मार्च महिन्याच्या आसपास, मार्च ते एप्रिलच्या काही काळात कोकणाच्याही अंतर्गत भागांमध्ये खूप तीव्र अशा उन्हाच्या लाटा किंवा उष्णतेच्या लाटा आपल्याला पाहायला मिळणार आहेत. म्हणजेच काय, हा जो काय पूर्वमोसमी पावसाचा काळ असतो किंवा हा जो काय उन्हाळ्याचा काळ आहे यंदा आपल्याला खूप कडक जाणवणार आहे. आणि गेल्या वर्षी पाऊस कमी झालेला आहे, त्यामुळे आपल्या येथील भूजल पातळीसुद्धा खालावलेली आहे. परिणामी आत्ताच तुम्ही पाहिलं असेल न्यूजमध्ये की बंगळुरूमध्ये पाण्याची किंवा दुष्काळाची झळा दिसू लागलेल्या आहेत, तिथं पाण्याची कमतरता होऊ लागलेली आहे. आणि आपल्या राज्यातही आता इथून पुढे आपल्याला पाण्याची कमतरता जाणवणार आहे. दुष्काळाच्या या झळा या काळात आपल्याला अधिक तीव्र पाहायला मिळतील मार्च ते मे दरम्यान. आणि याच दरम्यान राज्यामध्ये पाऊस मात्र जसा नेहमी पूर्वमोसमी होत असतो त्यापेक्षा यंदा कमी पाऊस होण्याची शक्यता जरा जास्त आहे. म्हणजेच हा पूर्वमोसमी पाऊस कमी राहील, उन्हाळा कडक राहणार आहे आणि त्यातल्या त्यात झाला पाऊस तर हा विदर्भाच्या काही भागांमध्ये एप्रिलच्या काही काळात होईल. आता मार्च महिन्याच्या शेवटी किंवा एप्रिल महिन्याच्या सुरुवातीला पाऊस या विदर्भाच्या आसपास पाहायला मिळू शकतो. अन्यथा राज्यात सध्या तरी विशेष पावसाची शक्यता दिसत नाही. हा जेव्हा हा उन्हाळा कडक होऊ लागतो तेव्हा एखादा एक कमदाबाचा पट्टा असतो, सर्वसाधारणतः अशा प्रकारे विदर्भाच्या आसपासून विकसित होत असतो. आणि हा कमदाबाचा पट्टा जेव्हा तयार होतो तेव्हा अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराकडून सुद्धा वारे येतात आणि त्यावेळेस जर का त्यावेळेसच्या स्थानिक वातावरणावरती डिपेंड आहे की त्या दरम्यान राज्यात पाऊस कसा होईल. पण सर्वसाधारण एकूण जर पाहायला गेलं तर यंदा हा उन्हाळा कडक राहील आणि या उन्हाळ्यामध्ये पाऊसमान कमी राहणार आहे. आणि हा जो कमदाचा पट्टा बनतो त्याच्या पूर्वेकडील भागातच मुख्यत्वे पाऊस सक्रिय असतो, त्यामुळे हा फक्त पूर्व विदर्भाच्या आसपास यंदा थोडासा पाऊस हा सक्रिय होऊ शकतो बऱ्यापैकी एप्रिलच्या सुरुवातीला किंवा मार्चच्या शेवटी. इतर राज्याच्या इतर ठिकाणी सुद्धा पाऊसमानात जर का सक्रियता दिसत असेल, आपण त्याच्याबद्दलच्या अपडेट्स 7 दिवस आधी किंवा 15 दिवस आधी सुद्धा तुम्हाला देऊ. पण ते अपडेट्स पाहिजे असेल तर काय करावं लागेल, तर चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल आणि व्हिडिओ लाईक करावं लागेल. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत नमस्कार.